संविधानाचे आणि संविधानिक मूल्याचे रक्षण करण्यास तयार राहील आणि संविधान संविधानाचे मूळ स्वरूप अबाधित राहण्याची अबाधित ठेवण्याची शपथ घेतो

आणि शांतता राखण्यासाठी मी समर्पित राहीन या देशाच्या मूळ संस्कृतीला घातक असलेल्या जाती धर्म पंथ विरोधी विचारसरणी असलेल्या राजकीय पक्षांना मी मतदान करणार नाही माझ्या किंवा माझ्या परिवाराच्या साठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी बेमानी करणार नाही आज माझ्याकडे जे काही उपलब्ध सोयी सुविधा आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देण आहे असे मी मानतो त्यामुळे मी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला सामाजिक आर्थिक राजकीय बाबीत मदत होईल असेच कृत्य करेल माझा शेवटच्या क्षणापर्यंत मी आंबेडकर चळवळ आणि आंबेडकरी कुटुंबाशी प्रामाणिक राहण्याची शपथ घेतो माझ्या प्रत्येक कृत्यातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर साहेब लोकसभा लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विजयी करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल जय भीम आनंदराव अंबेडा देशात घडणाऱ्या महत्वाच्या बातम्यांसाठी भारताचे लोक या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा धन्यवाद